श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची मानस पूजा कशी करावी याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यवधी घरामध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेक विविध ठिकाणी स्वामी महाराजांचे मठ आहेत. या स्वामी बाबांच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ बाबांसमोर नतमस्तकही होतात. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे तुम्हाला जर शक्य नसेल तर काळजी अजिबात करू नका. स्वामी समर्थ बाबांची मानसपूजा करा. मानसपूजा म्हणजे काय? तर मनातल्या मनात केलेल्या पूजेला मानसपूजा असे म्हणतात. अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र असेही अजिबात नाही. आपली जी कोणी इष्टदैवत असेल तिचे स्वरूप जर आपल्या मनपटलावर आणून त्याची मानसिक अर्चना करणे म्हणजेच मानसपूजा. मानसपूजा म्हणजे बाह्य कर्मकांडाचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. शिव मानसपूजा किंवा देवी मानसपूजा प्रसिद्ध आहेत. कोट्यवधी घरामध्ये दररोज आपापल्या आराध्य देवतांची देवपूजा केली जाते. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकदा घाईघाईत पूजा उरकली जाते. अशा वेळी या दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजेच मानसपूजा, जेथे तुम्हाला बाह्यपूजा उपचार केल्याने मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदतही होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणांकडे घेणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजेच मानसपूजा. परमेश्वराप्राप्ती संपूर्ण समर्पणभाव ठेवून केलेली ही मानसपूजनाची परमेश्वराला अपेक्षित असते. प्रथम ध्यान श्लोकाने स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप मनात स्थिर करावे.
आणि मी तुम्हाला जी मानसपूजा सांगणार आहे ती तुम्ही नक्की ऐका आणि आपल्या स्वामीबाबांचे आशीर्वाद नक्की घ्या. आणि तुम्हाला जे काही अनुभव येत असतील ते आपल्या या चॅनेलला नक्की शेअर करा आणि आपल्या या उपक्रमाला आणि या सेवेला भरभरून आशीर्वाद द्या. धन्यवाद.